महाराष्ट्रात सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असलेली घटना आहे ती बदलापूरची. या दुर्दैवी घटनेतल्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि पीडित मुलींना त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा ही मागणी सगळ्या स्तरातनं जोर धरतीये. पण याच घटनेवरनं राज्यातलं राजकीय वातावरण सुद्धा ढवळून निघालंय. 20 ऑगस्टला बदलापूरमध्ये नागरिकांनी मोठं आंदोलन केलं. त्यानंतर हे आंदोलन राजकीय हेतूने प्रेरित आहे असे आरोप महायुतीच्या सरकारकडनं करण्यात आले. तर विरोधकांकडनं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर 21 ऑगस्टला विरोधकांकडून 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. महाविकास आघाडीमधले सगळेच घटक पक्ष सहभागी होतील आणि नागरिकांनी आपापल्या भागात हा बंद उत्स्फूर्तपणे पाळावा असं आवाहन महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं करण्यात आलं. पण 23 ऑगस्ट म्हणजे आज संध्याकाळी आधी शरद पवारांनी सोशल मीडियावर पोस्ट करून बंद मागे घेण्याचं लोकांना आवाहन केलं. त्यानंतर नाना पटोले आणि Uddhav Thackeray यांनी सुद्धा माध्यमांशी बोलताना उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आदर करून 24 ऑगस्टचा बंद मागे घेत असल्याचं सांगितलं. पण बंद मागे घेण्याआधी नेमकं घडलं काय? ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयात कुठली याचिका दाखल केली होती, त्यावरती कोर्टाने काय आदेश दिले आणि महाराष्ट्र बंद रद्द नेमका कसा झाला, विस्तृतपणे जाणून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. 21 ऑगस्टला महाविकास आघाडीकडनं 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंद राहील अशी घोषणा करण्यात आली. त्यानंतर आज म्हणजे 23 ऑगस्टला Uddhav ठाकरेंनी एक पत्रकार परिषद घेतली आणि उद्याचा म्हणजे शनिवारचा बंद कडकडीत बंद असेल, पण त्यात अत्यावश्यक सेवा सुरू राहतील, पेपर, अग्निशमन दल आणि आरोग्य सेवा चालू राहतील. सणासुदीचे दिवस आहेत, गणपती बाप्पा येतोय, दहीहंडीचा सराव आहे, उद्या दुपारी 2 वाजेपर्यंत बंद पाळा कारण उत्सव आहे असं सांगितलं. त्यानंतर काही शहरांमधल्या व्यापारी संघटनांनी महाविकास आघाडीच्या या बंदला पाठिंबा सुद्धा दिला. दुपारी 2 वाजेपर्यंत कडकडीत बंद पाळला जाईल अशी चर्चा होती. लोकल सुरू राहणार का, शाळा आणि कॉलेजेसचं काय होणार याबद्दलही लोकांना उत्सुकता होती. पण अशातच उच्च न्यायालयानं कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही, बंद केल्यास कायदेशीर कारवाई करावी असे आदेश दिले. त्यानंतर महाविकास आघाडीनं बंद मागे घेत असल्याची घोषणा केली. महाविकास आघाडीनं खरं तर या बंदची हाक दिल्यानंतर याला राजकीय वळण लागल्याची टीका करण्यात आली होती. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्यासह काही जणांनी या बंद विरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली होती. आगामी विधानसभेच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून महाविकास आघाडीनं हा महाराष्ट्र बंद पुकारलाय. या बंदमुळे शाळा, महाविद्यालय, रुग्णालय बंद राहणार असल्यानं सर्वसामान्यांना मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे हा बंद बेकायदेशीर असल्याचं म्हणत बंद विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली. लहान मुलींच्या अत्याचाराचं राजकारण करण्याचं गलिच्छ राजकारण महाविकास आघाडी करतीये, त्यामुळेच आम्ही या बंदच्या विरोधात कोर्टामध्ये धाव घेतल्याचं ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलं होतं. या याचिकांवर आज म्हणजे शुक्रवारी उच्च न्यायालयात तातडीनं सुनावणी घेण्यात आली. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या न्यायपीठापुढे ही सुनावणी पार पडली. या सुनावणीवेळी याचिकाकर्त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट सुभाष झा आणि ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी बाजू मांडली. बदलापुरातील ज्या घटनेविषयी विरोध सुरू आहे तो योग्यच आहे. या प्रकरणी आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे, पण त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होण्याची गरज आहे. या प्रकरणी संपूर्ण राज्याला वेठीला धरणं चुकीचं आहे, असा युक्तिवाद झा यांच्याकडून न्यायालयात करण्यात आला. बंदमध्ये राज्यातल्या विरोधी पक्षांनी लोकल बस सेवा आणि रस्ते बंद करण्याचं नियोजन केलंय. विरोध करण्याचा हा मार्ग राज्याच्या हिताचा नाहीये. त्यामुळे शाळा, महाविद्यालय बंद राहणार असल्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. तसंच रुग्णालयातल्या रुग्णांचेही हाल होणार आहेत. या बंदमुळे राज्याला आर्थिक तोटा सुद्धा सहन करावा लागणार असून राज्याचा एक दिवसाचा मोठा महसूल सुद्धा बुडणार असल्याचं झा यांनी न्यायालयात सांगितलं. दुसरीकडे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी युक्तिवाद करताना या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. दोषी पोलिसांवरही कारवाई झाली आहे. राज्य सरकारनं चौकशीसाठी SIT स्थापन केली आहे. मग उद्याच्या बंदची गरज काय, असा सवाल न्यायालयात उपस्थित केला. तसंच 20 ऑगस्टच्या आंदोलनावेळी बदलापूर रेल्वे स्टेशनात झालेल्या दगडफेकीचे काही फोटो सुद्धा सदावर्तेंनी न्यायालयात सादर केले. याचं समर्थन कसं करणार असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केला. याचिकाकर्त्यांच्या या जोरदार युक्तिवादानंतर न्यायालयानं मग आपला निकाल सुनावला. राज्यात कोणत्याही पक्षाला बंद पुकारण्याची परवानगी नाहीये, पण तरी कुणी बंद पुकारण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी असे आदेश न्यायालयाकडनं राज्य सरकारला देण्यात आले. न्यायालयाच्या निकालानंतर बंदमध्ये सहभागी होणाऱ्या आंदोलकांवर कारवाई केली जाईल असं राज्याचे महाधिवक्ता डॉक्टर बिरेंद्र सराफ यांनी सरकारच्या वतीने स्पष्ट केलं. न्यायालयाने आदेश दिल्यानंतर पोलिसांनी सुद्धा ठोस पावलं उचलायला सुरुवात केली. मुंबई पोलिसांनी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना लगोलग नोटीस बजावली. 1 सप्टेंबरच्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आंदोलकांना एकत्र येण्यास अटकाव करण्यासोबतच बंदमध्ये सहभागी झाल्यास कारवाई केली जाईल असं पोलिसांनी या नोटीसमध्ये म्हटलंय. न्यायालयाच्या या निकालानंतर लगेचच शरद पवारांनी सुद्धा ट्विट करत आपली भूमिका स्पष्ट केली. त्या चिमुकल्यांवर झालेला अत्याचार घृणास्पद असल्यानं समाजातनं तीव्र भावना उमटल्या, त्यामुळे सरकारचं त्याकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही बंदचं आवाहन केलं होतं. हा बंद राज्यघटनेतील मूलभूत अधिकारांच्या कक्षेत होता, पण मुंबई उच्च न्यायालयानं हा बंद घटनाबाह्य असल्याचं म्हटलंय. या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात तातडीनं दाद मागायला पुरेसा वेळ नाहीये, त्यामुळे न्यायव्यवस्था आणि संविधानाचा आदर राखून उद्याचा बंद मागे घेण्यात यावा असं आवाहन लोकांना शरद पवारांनी केलं. पवारांनी आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर Congress चे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सुद्धा माध्यमांना प्रतिक्रिया दिली. न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचा आदर करून आम्ही तिन्ही पक्षांनी मिळून एक निर्णय घेतलाय. आम्ही 24 ऑगस्टला सकाळी 11 ते दुपारी 12 वाजेपर्यंत काळे झेंडे घेत तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून पूर्ण महाराष्ट्रात सरकारच्या मुस्कटदाबीच्या धोरणाविरोधात शांततेत बसणार आहोत असं पटोलेंनी सांगितलं. सामान्य नागरिक म्हणून आम्ही राज्यामध्ये ठिकठिकाणी सरकारच्या विरोधात एक तासाचं बैठे आंदोलन करणार आहोत. आम्ही बंद करणार नाही, पण जनतेनं स्वतः त्यामध्ये सहभाग घेतला तर त्याच्याशी आमचा संबंध नाहीये असं नाना पटोले यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर लगेचच Uddhav Thackeray सुद्धा पत्रकार परिषद बोलावली.
उद्याचा बंद विकृती विरोधात होता. उच्च न्यायालयाने इतक्या तत्परतेनं बंदला विरोध केला. जी तत्परता या निकालात दाखवली तितकीच तत्परता दोषींना शिक्षा देण्यासाठी सुद्धा न्यायालय दाखवेल अशी आमची अपेक्षा आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. तसंच उच्च न्यायालयाचा निर्णय आम्हाला मान्य नाहीये, पण न्यायव्यवस्थेचा आदर ठेवून शनिवारचा बंद आम्ही मागे घेत आहोत. राज्यामध्ये फ्रीडम ऑफ स्पीच आहे की नाही याबाबत घटना तज्ज्ञांनी बोलायला हवं, अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी न्यायालयाच्या निर्णयावर दिली आहे. त्यामुळं महाराष्ट्र बंद उद्याचा जरी मागे घेण्यात आला असला तरी महाविकास आघाडीचे नेते 24 तारखेला राज्यभरात आंदोलन करणार आहेत. उद्धव ठाकरेंनी सुद्धा आपण सकाळी 11 वाजता शिवसेना भवनाच्या बाहेर तोंडाला काळ्या फिती बांधून आणि काळे झेंडे हातात घेऊन बसणार आहोत अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर Sharad Pawar आणि सुप्रिया सुळे पुण्यामध्ये पुणे स्टेशन जवळच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ याच पद्धतीनं आंदोलन करणार आहेत. Congress चे नेते सुद्धा ठिकठिकाणी अशाच प्रकारे आंदोलन करतील असं सांगण्यात येते. त्यामुळे महाराष्ट्र बंदच्या ऐवजी महाविकास आघाडी मूक आंदोलन करून बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करणार आहे. त्या मूक आंदोलनाला आता राज्यातल्या जनतेचा पाठिंबा मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. महाराष्ट्र बंदवरून न्यायालयानं दिलेला निर्णय आणि महाविकास आघाडीनं घेतलेली माघार याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.